सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी इन्स्टंट असा पौष्टिक तुम्हाला काही नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही हे रवा आप्पे बनवू शकता. हे आप्पे वरून अगदी कुरकुरीत, आतून तितकेच मऊ आणि एकदम लुसलुशीत बनले जातात. तसेच यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या घालून हे आप्पे बनवणार आहोत, त्यामुळे ते भरपूर पौष्टिक असणारे आपले हे आप्पे तयार होतात आणि एकदम पोटभरीचा हा आपला नाश्ता होऊन जातो. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी रवा आप्पे बनवण्यासाठी 1 वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी इतकं दही घालायचं आहे आणि त्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि रवा अगदी व्यवस्थित असा भिजवून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकता, इथे आपला रवा अगदी व्यवस्थित भिजला जाईल इतपत मी पाणी घातलेलं आहे. आता आपण याला असंच झाकून अगदी 5 ते 10 मिनिटांकरता भिजत ठेवणार आहोत. तर 5 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता, आपला रवा अगदी व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे आणि तो छान असा फुलला सुद्धा आहे. तुम्ही ते बघू शकता. आता आपण यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या घालणार आहोत. तर मी ते एक किसून घेतलेलं गाजर घेतलेलं आहे, तसेच इथे मी 1 वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, तसेच 2 शिमला मिरच्या मी ते बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये मटार किंवा स्वीट कॉर्न सुद्धा घालू शकता. आता ह्या सर्व भाज्या आपण यामध्ये मिक्स करायच्या आहेत आणि त्याला अगदी व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तसेच आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आप्याला लागणारं पीठ हे अगदी सैलसर असं आपण करून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता, साधारणतः मी पाव वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि आता आपण याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता आपण असं इतपत हे पीठ असं पातळ करून घेतलेलं आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच इथे मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि त्याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात.
तर इथे बघू शकता आपलं आप्प्यासाठी लागणारं हे पीठ अशा कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आता यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहे. माझं विसरल्या होता त्यामुळे मी आत्ता घातलेल्या आहेत. तुम्ही भाज्यांबरोबरच मिरचीसुद्धा घालायची आहे, त्यामुळे आप्प्यांना चव अगदी छान येते. आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. इकडे आपलं आप्पे पात्र गॅसवरती आपण थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. याला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. तसेच यामध्ये आपण थोडं थोडं तेलसुद्धा सोडणार आहोत, कारण आपण ही पहिलीच बॅच आप्प्याची करत आहोत. दुसऱ्या वेळेस तेल नाही सोडलं तरी चालेल. त्यानंतर आता आपलं इथे आप्प्याचं तयार असणारं पीठ घालूयात. हे आप्पे तुम्ही अगदी इन्स्टंट घरच्या आहे त्या साहित्यामध्ये पौष्टिक असे हे आप्पे तुम्ही बनवू शकता. मुलांच्या डब्यासाठी सकाळचा नाश्ता म्हणून तुम्ही हे आप्पे देऊ शकता. हे एक चांगला पर्याय आहे. त्यानंतर याला आपण झाकून असंच अगदी लो टू मीडियम गॅसवरती 4 मिनिटे एका बाजूने आपण आप्पे भाजून घेणार आहोत. त्याला तुम्ही मधून चेकसुद्धा करू शकता. तर इथे आपण त्याला एकदा चेक करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपले आप्पे अगदी व्यवस्थित असे फुगायला सुरुवात झालेली आहे आणि त्याला छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. आता आपण असंच झाकून अगदी 4 मिनिटाकरता एका बाजूने आपण भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता 4 मिनिटानंतर आता आपले आप्पे आपण पलटी करून घेऊयात. तर बघू शकता अगदी लालसर असा याला कलर आलेला आहे आणि छान असे खरपूस रंगावरती आपले आप्पे भाजले गेलेले आहेत. त्याला आपण असं पलटी करून घ्यायचं आहे आणि असंच दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण न झाकता अगदी 3 ते 4 मिनिटाकरता लो टू मीडियम गॅसवरती आपण याला असंच भाजून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता आपले आप्पे अगदी दोन्ही बाजूने व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. त्याला कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे. आता आपण याला दुसऱ्या एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता आपले मस्त असे टम्म फुगलेले इन्स्टंट होणारे अगदी पौष्टिक असे रवा आप्पे बनवून तयार आहेत. यासोबत तुम्ही खाण्यासाठी खोबऱ्याची, शेंगदाण्याची किंवा ग्रीन चटणीसुद्धा करू शकता. तर आज मी इथे याबरोबर खोबऱ्याची चटणी केलेली आहे. तर याची रेसिपी मी अगोदरच शेअर केलेली आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती रेसिपी पाहू शकता.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले आप्पे अगदी टम्म असे फुगलेले, वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी मऊ आणि लुसलुशीत असे हे बनले जातात. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सर्व आप्पे आपण बनवून घेऊयात. आता आपण याला झाकण ठेवून असंच 4 मिनिटाकरता मीडियम टू लो गॅसवरती आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता अगदी एका बाजूने खरपूस असे आपले हे आप्पे पहिल्याप्रमाणेच भाजले गेलेले आहेत. तर अगदी कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत आणि सर्व आप्पे आपण असे पलटी करून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याला अगदी खरपूस असं आपण भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व आप्पे आपले अगदी कुरकुरीत असे बनले गेलेले आहेत आणि तितकेच आतून एकदम लुसलुशीत सुद्धा झालेले आहेत. आता आपण याला काढून घेतलेलं आहे. तर हे माझं 12 खणाचं भांडं आहे. तर यामध्ये साधारणतः माझे हे 2 बॅच आणि परत एकदा 5 असे आप्पे आपले बनवून झालेले आहेत. म्हणजे टोटल 29 इतके एका वाटीपासून म्हणजे 200 ग्राम रव्यापासून आपले आप्पे बनवून तयार आहेत. तर अगदी पोटभरीचा अगदी 3 ते 4 जणांचा नाश्ता होऊन जातो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी टम्म फुगलेले आहेत आणि तितकेच एकदम लुसलुशीत सुद्धा झालेले आहेत. तर यासोबत मी इथे खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाणा चटणी किंवा ग्रीन चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा हे आप्पे चांगले लागतात. इथे तुम्ही बघू शकता आतून अगदी जाळीदार असे बनले गेलेले आहेत आणि यामध्ये आपण अनेक अशा भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे हे आपले अगदी पौष्टिक मिक्स व्हेज आप्पे आपले बनवून तयार आहेत. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.